ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. आपण ऐकत आहोत मृणालिनी जोशी यांनी लिहिलेल्या अमृतसिद्धी या स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्रात्मक कादंबरीचं वाचन. प्रकरण चौथं, पुन्हा पावसला प्रस्थान, भाग दुसरा. गावाच्या तिठ्यावरून घराच्या दिशेनं जाणाऱ्या रस्त्याकडे आप्पा वळला तेव्हा त्याला घाटी उतरून येणारे दिवाकर पंत दिसले. दोन्ही हातात सामान असल्यामुळं हात न जोडता किंचित मान लववून तो त्यांना म्हणाला, नमस्कार काका. पंत थबकले. डोळ्यावर हात घेऊन ते निरखून पाहू लागले. तेव्हा आप्पा किंचित हसून म्हणाला, ओळखलं नाहीत ना? हा, आत्ता ओळखलं हो. आप्पा ना तू, आमच्या विष्णूचा. अरे आलास कधी मुंबईहून? हा काय येतोच आहे. सामान बरंच दिसतंय, आण इकडं थोडे, मी येतो घरापर्यंत. नको काका, नको नाही आणि हवं नाही. मी येतो म्हटलं की येणार. नुसतं येणार नव्हे तर झोपाळ्यावर बसून तुझ्या आईच्या हातचे पोहे खाणार. फार दिवसात जाणं झालं नाही. अरे जाणार कुणाकडे? तुम्ही सगळे मुंबईस. नाही म्हणायला दादा आहे, पण तो आपल्या व्यापात. गेलो तर भेटायला हवा ना घरात. घाटी चढताना पंतांना जरा दम लागला. या हातातला बोजा त्या हातात घेत त्यांनी विचारलं, काय रे आप्पा, एवढं आणलंस तरी काय मुंबईसून? ओळखा बघू तुम्हीच. दुसरं काय असणार? बहिणींना खण, आईला लुगडं. अहं, अंदाज चुकला काका. असं? मग काय बरं, या खोक्यात काहीतरी जड वस्तू आहे. घड्याळ आणलंस की काय? वा वा, शोभून दिसेल हो तुमच्या ओटीवर. नाही काका, दुसराही ओरा चुकला तुमचा. मग आता असे करतो, घरी गेल्यावर उघडून बघतो आणि सांगतो, म्हणजे उत्तर हमखास बरोबर. कसं? आप्पा नुसता हसला. उघडून पाहिल्यावर काय कोणीही सांगेल. दिवाकर पंतांनी अंगणातूनच खणखणीत आवाजात हाक मारली, दादा, अरे राजारामा, आहेस काय रे घरात? कोण आहे? आप्पाच्या आईनं आतूनच विचारलं. मी दिवाकर जोशांचा. वहिनी, तुमच्या लेकाला घेऊन आलाय हो मी. तोपर्यंत आई बाहेर आली होती. आप्पाला बघून म्हणाली, तिथेच थांबव जरा, तुकडा आणते. आईनं आप्पावरून भाकरीचा तुकडा ओवाळून टाकला. पायांवर पाणी घातलं आणि म्हणाली, ये हो आता, खुशाल आहेत ना सगळी? होय. काय रे, पण हे पंत कुठे भेटले? तिठ्यावरच भेटले. अरे पण भेटले म्हणून काय झालं, त्यांना का सामान घ्यायला लावायचं? ते अगदी हट्टानं आले, म्हणाले तुझ्या आईच्या हातचे पोहे फार दिवसात खाल्ले नाहीत. हत्तीच्या एवढंच ना, आत्ता करते, बसा अंबर. माय लेकरांच्या या संवादाकडे पंतांचं लक्षच नव्हतं. वाहून आणलेली खोकी उघडण्यात ते दंग झाले होते. खोकं उघडलं तेव्हा ते थक्कच झाले. मोठ्यानं उद्गारले, चरखे आणि पेळू हे कशासाठी आणलंस रे बाप्पा? नसता फापट खर्च हो. तुला सूत कातायचे होते तर माझ्याकडे नव्हता का चरखा? दिला असता मी.
लागला तर तुमचा सुद्धा घेईन. म्हणजे दोनच हात ना तुला, की सहस्रबाहू झालास मुंबईला जाऊन? झालो नाही, पण तसा झालो तर फार बरं होईल. अनंत हस्तानं अखंड काम करता येईल. पंत अवाक होऊन आप्पाकडे बघतच राहिले. थोड्या वेळानं म्हणाले, तुझ्यात फार मोठा बदल झालाय आप्पा. व्हायचाच हो, मुलं वाढीला लागली की वेगळी दिसायचीच. पाण्याचा तांब्या भांड आणि गुळाची वाटी झोपाळ्यावर ठेवीत आई म्हणाली. मला म्हणायचं आहे निराळच. अहो आप्पा अंगानं भरलाय, पुरुषात जमा व्हायला लागलाय, हे सगळं व्हायचंच. निसर्गधर्मानुसार देहाची वाढ व्हायचीच, पण आप्पा आतून सुद्धा बदललाय. आईचा चेहरा प्रश्नार्थक झाला. तिनं मुलाकडे एकदा पाहिलं आणि ती आत गेली. चुलीवर पातेलं तापत टाकलं, पोहे फोडणीला टाकायचे होते. हे आतले बदल समजून घ्यायला इथे सबडच होती कुणाला. दिवाकर पंत मात्र तो धागा सोडायला तयार नव्हते. आप्पा हात पाय धुवून देवाला नमस्कार करून ओटीवर आला तेव्हा पंतांनी त्याला जवळ बसवून घेतलं. झोका घेण्यासाठी जमिनीला लावलेला पाय तिथेच स्थिरावून ते म्हणाले, खरं सांग आप्पा, माझा कयास बरोबर आहे ना? ही तुझी गंभीर मुद्रा, एखाद्या उंच शिखरावर लक्ष असल्यासारखे, अमूर्ताच्या चिंतनात हरवल्यासारखे दिसणारे तुझे तेजस्वी डोळे. आप्पा, आप्पा तुझ्या अंतर्यामी काहीतरी जागं झालंय. तेजाची ठिणगी झगमगते आहे, होय ना? खरं सांग, माझ्यापासून लपवू नकोस बाळा, काही लपवू नकोस, कारण मी सुद्धा या अवस्थेतून गेलो आहे, या लाटेवर तरंगतो आहे. पण मला बुडता आलं नाही रे, बुडता नाही आलं, पूर्णार्थानं समर्पण करता आलं नाही, सतीचं वाण घ्यायला हात पुढं झाले नाहीत. काळीज धडधडलं, पाय लटपटले. मग दुधाची तहान ताकावर भागवली, वहे स्वदेशीचं व्रत तेवढं घेतलं आणि स्वस्थ बसलो. हम्म गेले ते दिवस. आता थकलो आम्ही. पिकल्या पानाचा भरवसा उरला नाही. पण तरी सुद्धा कुणाच्या तरी डोळ्यात अशी चमक पाहिली, असं दिव्यत्वाचं वेड लागलेलं पाहिलं की अजूनही रक्त सळसळतं. आपण देखील काहीतरी करावं असं वाटतं. खरंच कराल काका? कराल म्हणजे करीनच, काय सांगशील ते करीन. बोल, काय करायचंय? आमच्या शाळेत शिकवायचं. तुमच्या शाळेत? मुंबईस? अरे खुळा की काय तू आप्पा, तिथे शहरात काय तोटा आहे मास्तरांचा? शिवाय आमची माती या पावशीतच पडायची हो. नीट ऐकून तरी घ्या काका. अहो शाळा इथंच काढायची आहे. एक आहे ती पुरेशी आहे गावाला. ती अपुरी पडते म्हणून नव्हे, तर तिच्याकडून जे शिक्षण मिळू शकत नाही ते मुलांना मिळावं म्हणून राष्ट्रीय शाळा काढायची. म्हणजे आमचे बळवंतराव सांगायचे तशी की काय? वा वा आप्पा, फार चांगला विचार आहे तुझा. हे बघ, आजपासून हा म्हातारा तुझ्या सेवेत रुजू झाला. झाडलोट करायला सांगितलीस तरी करीत. आमचे बळवंतराव सुद्धा करीत होते. मग या दीड दमडीच्या दिवाकराला कसली आली आहे लाज?
ती वेळ तुमच्यावर यायची नाही. तुम्ही फक्त मुलांना शिकवायचं. शिकवीन हो, आनंदानं शिकवीन. मग थोडा विचार करून त्यांनी विचारलं, काय रे, पण मुलांचं कसं? ती आधी जमवायला लागतील. अर्थात मुलांशिवाय शाळा कशी चालेल? मग मी असं करतो, हे एवढे पोहे खातो आणि तसाच आमच्या अण्णाकडे जातो, तिथून ते साठ्याकडे जातो. कशाला? आता कशाला काय, मुले जमवायला, त्यांच्या शब्दाने काम होईल. पोहे खाता खाता पंत एक एक घर आठवीत होते. शाळकरी मुलं हेरीत होते. त्यांना नवीन शाळेत आणण्यासाठी काय करावं याचा विचार करीत होते. खाणं संपलं तेव्हा हात धुता धुता ते आप्पाच्या आईला म्हणाले, अन्नपूर्णा आहे या घरात, ब्राह्मण तृप्त झाला हो बहिणी. मग त्यांनी चंची सोडली, त्यातली सुपारी आणि अडकित्ता काढला, सराईत हातानं ती बारीक कातरली आणि आप्पाच्या पुढं केली. पण आप्पानं मानेनच नको म्हणून सांगितलं. तेव्हा सगळे आपल्याच तोंडात घातली. बरे येतो हो आता, असं म्हणून अंगणात गेलेले दिवाकर पंत पुन्हा चार पावलं परत आले. म्हणाले, काय रे, मुले जमवायची कुठे? लोकांनी विचारले म्हणजे शाळेची जागा त्यांना सांगावी लागेल. ठरवली आहे का कुठं? की इथंच ओटीवर नाही या पडवीत भरवायचे वर्ग? नाही, शाळेला स्वतंत्र जागा पाहिजे. मग तो ठावठिकाणा प्रथम पाहायला पाहिजे. पाहिलाय का? होय, अजून नक्की नाही केलं, पण ते पलीकडे जाताना डाव्या हाताला लागतं ते घर रिकामं आहे. हं, आहे खरं, माझ्या देखील कानावर आलं आहे ते. चला मग शुभस्य शीघ्रम त्या दादोबालाच जाऊन गाठतो, तो काय म्हणतो ते पाहू आणि लगेच जागा घेऊ ताब्यात. होय, जाऊया. मग उद्या ये आमच्याकडं, सकाळी लवकरच ये. उद्या चंद्र शुक्र युती आहे, काम फत्ते होईल बघ. आप्पाला पुन्हा एकदा लवकर ये असं बजावून पंत बाहेर पडले. येताना थकून गेल्यासारखे दिसणारे दिवाकर पंत शाळेच्या नवीन स्फूर्तिदायक विचारांना ताजे तवाने झाले. नव्या उत्साहानं एखाद्या तरुणासारखे झपाझप चालू लागले. आईच्या कानावर ही शाळेची कुणकुण गेली तेव्हा एक दिवस तिनं विचारलं, आप्पा तू म्हणे शाळा काढतोयस? होय. होय काय? अरे मग तुझ्या शिक्षणाचं कसं जमायचं? सध्या तरी माझं शिक्षण थांबलंय. का रे बाबा? आईच्या प्रश्नाला आप्पानं उत्तर दिलं नाही, कारण तिला ते पटलं नसतं आणि आप्पाला नीट समजावून सांगता आलं नसतं. विनाकारणच ना थांबवलं आहेस, तुझ्या वागण्याचा अर्थच कळत नाही बघ कधी कधी. आधी शिकायचं शिकायचं म्हणून हटून बसलास, मुंबईला मोठ्या उमेदीनं गेलास, चांगलं सुरळीत चाललं होतं तर मध्येच शाळा सोडलीस. बरे सोडलीस तर सोडलीस, तुमच्या या दुसऱ्या शाळेत तरी मनापासून शिकायचे होतेस की नाहीस? नुसता खेळ खंडोबा चाललाय. अरे तुझ्या मनात आहे तरी काय? अरे चांगला शहाणा सुरता हुशार मुलगा तू, हे खूळ कसलं शिरलं तुझ्या डोक्यात? आप्पा आम्ही थकलो आता, तुझ्या वडिलांना नोकरी झेपत नाही, किती दिवस त्यांना कष्ट करायला लावणार आहेस? मला सुद्धा इथला व्याप एकटीला उरकत नाही, तुझा आधार मिळेल या आशेवर एक एक दिवस ढकलतोय हो आम्ही.
ते मला कळत नाही का आई? कळलं तरी वळत मात्र नाही. माझं ऐक तू. हा नसता खटाटोप करण्यापरीस शिकून सवरून मोठा हो, नाव काढ आपलं काय. हम्म असा अस्पष्ट हुंकार देऊन आप्पा तिथून उठला. वादविवादानं सुटणारा हा प्रश्न नव्हता. आईच्या दृष्टीनं आईचं मत अगदी बरोबर होतं, पण आप्पाचं वागणंही त्याच्या दृष्टीनं तितकंच बरोबर होतं. कारण त्याचा जन्म चूल बोळक्यांच्या संसारासाठी झालेला नव्हता आणि त्याचं कर्तृत्व चार भिंतीतल्या एका कुटुंबातल्या पुरतंच सीमित नव्हतं, तर त्याचं जीवन होतं अनेकांसाठी, अनेकांसाठी, लोकांसाठी, समाजासाठी. आप्पा, काका यावेळी कसे? अरे सत्कार्याला वेळ कसली नि अवेळ कसली. बरे का, काम फत्ते झाले आपले. मिळाली जागा? मिळाली म्हणजे सगळे पक्के करूनच आलो. चल आता झाडा सारवायला पाहिजे. त्याची काळजी तुम्ही नाही करायची, मी करतो सगळी सोय. करा करा, तुम्ही करा. पण काय रे, शाळेचे नाव ठरवलंस की नाही? खरं म्हणजे शाळेच्या जन्माआधी तिचं नाव जन्माला आलं आहे. आधी नाव मग रूप. अगदी शास्त्रोक्त घडलंय सगळं. ऐकू दे तरी नाव. स्वावलंबन आश्रम. स्वावलंबन आश्रम अर्थ चांगला आहे, पण आप्पा जिभेला जरा जड जातंय रे. आप्पा हसून म्हणाला, जिभेलाच का, वागायला सुद्धा जड जाणार आहे, पण लागेल हळूहळू वळण, होईल हळूहळू सवय. बरे, पण बैठकीचं काय? मिळाली तर सतरंजी, नाहीतर गणपटाच्या तुकड्यांची सुंदर आसनं तयार करायची. चारी बाजूने दुमडी घालून शिवलं की झालं. ठीक, पण मास्तरांनी कशावर बसायचं? त्यातलंच एक आसन घ्यायचं आपण. वाटलं तर तुम्ही एकावर एक अशी दोन आसनं घ्या, म्हणजे जमिनीचा गारठा तुम्हाला बाधायचा नाही. शिवाय शिक्षकांच्या बैठकीपुढं एक लहानसं मेज ठेवू. हं, ही कल्पना चांगली आहे. म्हणजे हजेरी पत्रक, वह्या, पेन्सिली, टाक, खडू अशा रोज लागणाऱ्या सगळ्या वस्तू त्या मेजाच्या कप्प्यात नीट राहतील. आता फळ्याचा प्रश्न तेवढा राहिला. तो सुद्धा सुटला आहे. रत्नागिरीहून परवाच फळा आला आहे. मध्ये मी रत्नागिरीच्या काँग्रेस कमिटीच्या कचेरीत जाऊन आलो. त्यांनी मदत द्यायचं मान्य केलं आहे. छान छान. अरे बाबा, सत्कार्याचं हे असंच आहे. आपण फक्त पुढं होऊन सुरू करायचं. निर्मळ मनानं, निरपेक्ष वृत्तीनं देवकार्य समजून करायचं. मग तो जगन्नाथाचा रथ आपोआपच ओढला जातो. श्रद्धा ठेवली की काम झालेच म्हणून समजावं. दिवाकर पंतांच्या या स्फूर्तिदायक शब्दांनी आप्पाचं मन उचंबळून आलं. तो मनापासून म्हणाला, पावसेत पाय टाकल्याबरोबर तुमच्यासारखा देवमाणूस भेटला ना काका, तेव्हाच मला शकुनाचा कौल मिळाला. किती करता आहात तुम्ही शाळेसाठी? वडीलधाऱ्या माणसासारखं छत्र धरलं आहात आमच्या मस्तकावर. हरेक कामात पाठीराखे होऊन धीर देता आहात तुम्ही मला. पुरे, खुळ्यासारखं बोलू नकोस. मी कोण करणारा आणि तू कोण करणारा? करतोय सगळं तो, तोच तर करता कारविता. आपण नुसते त्याच्या आज्ञेप्रमाणे डोळे मिटून चालायचे.
होय, तेच खरं आहे काका. उद्या पहाटेच विश्वेश्वराची पूजा बांधणार आहे. रुद्राचा अभिषेक आहे. याल? वा, येईन तर. दारचा बेल घेऊन येतो मी, आणू नकोस दुसरीकडून. बरं, फुलांचं मी आणतो, तुम्ही नुसता बेल आणा. होय, पण काय रे आप्पा, अभिषेक कशासाठी? म्हणजे विसरलं तेवढ्यात? उद्या शाळेचा पहिला दिवस नाही का? हां हां, ठीक केलंस, योग्य तेच ठरवलंस. अरे, जनता जनार्दनाची सेवा करायची तर विश्वेश्वराची कृपा हवीच हो. बरे, मी येतो. दिवाकर पंत निघून गेले. तरी मावळत्या सूर्यप्रकाशात उजळून निघालेल्या मंदिराच्या कळसाकडे पाहत आप्पा कितीतरी वेळ अंगणातल्या आवळीला टेकून तसाच उभा होता. त्याचे डोळे स्थिरावले होते कळसावर, पण मन मात्र विचार करीत होता पायाचा. सारी वास्तू तोलून धरणाऱ्या पायातल्या अबोल अदृश्य अज्ञात पत्थरांचा. स्वावलंबनाश्रम साकार झाला. आप्पा चौफेर दृष्टीनं त्याचं सांगोपन करू लागला. शाळेत येणाऱ्या मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी धडपडू लागला. विद्यार्थ्यांना पुस्तकी विद्येबरोबरच स्वावलंबनाचे धडे दिले जाऊ लागले. विद्यार्थी सूत कातायला शिकले, हौशीनं चरखे चालवू लागले. त्यांना सूतकताई चांगली जमली तेव्हा आप्पानं आणखी एक पाऊल पुढे उचललं. एक दिवस त्यानं माग आणून घरी ठेवला. माग पाहून दिवाकर पंतांना एका गावकऱ्यांना विचारलं, मास्तर अहो माग आणलात खरा, पण विणणार कोण? कोष्ट्याला का आणणार आहात शाळेत? कोष्टी काय करायचा, आमचा आहे स्वावलंबनाचा मार्ग, आम्ही मुलांना शिकवणार. पण शिकवायला तरी कोष्टी लागणार ना, तो कशाला? आमच्या आप्पासाहेबांना ओळखलं नाही तुम्ही अजून? अहो ते स्वतः जातीनं शिकून आले आहेत. हा, हे आप्पासाहेब कोण हो? पाहिले नाहीत कधी पावशीत? दिवाकर पंत मोठ्यानं हसले. समोरून येणाऱ्या आप्पाकडे हात दाखवून म्हणाले, ते पहा, खादीचा पंचा नेसलेले, खादीचाच सदरा घातलेले आणि खादीचाच पटका बांधलेले तेजस्वी डोळ्यांचे आमचे अध्वर्यू, आमच्या स्वावलंबनाश्रमाचे एकमेव आधारस्तंभ, संस्थापक आणि सेवक श्रीयुत रामचंद्र विष्णू गोडबोले तथा आप्पासाहेब. हे काय चालवलं आहात काका? जवळ आलेल्या आप्पानं नवलानं विचारलं. सत्य सांगतो आहे, रास्त तेच करतो आहे. ऐकलात का? आजपासून एकेरी बोलणं बंद. वय असेल लहान, पण गुणांच्या उंचीने तुम्ही खूप मोठे आहात आप्पासाहेब. साहेब हा किताब परका आहे काका. मग काय महाराज म्हणायचं? छे छे, साहेबही नको आणि महाराजही नको. असली ही बिरुदावली म्हणजे माणसाच्या मनावरचं ओझं आहे. मी आपला साधा सुद्धा माणूस आहे. मला केवळ आप्पा म्हणून घेणंच आवडतं. बरं राहिलं, आम्ही नुसते आप्पाच म्हणू मग तर झालं, पण अहो जाहो मात्र अगदी लक्षात ठेवून कटाक्षानं म्हणणार. तुम्ही नाही शाळेतल्या गुडघ्या एवढ्या पोरांना अहो म्हणत, तो धडा आम्हालाही गिरवायला हवा. काय बरोबर आहे ना?
आप्पा नुसते हसले, कारण पंतांचं म्हणणं खरं होतं. आप्पा लहानापासून थोरापर्यंत सर्वांना आदरार्थी संबोधित असत. आपुलकी, प्रेम, आदर सारे भाव मनात असले तरी त्यांनी जवळकीचा द्योतक म्हणून कुणाला अरे जारे म्हटलं नाही. अगदी काका लिमये आणि पटवर्धन मास्तर, साने मास्तर यांच्यासारख्या जवळच्या मित्रांना देखील त्यांनी एकेरी हाक मारली नाही. शाळेत आणि आप्पांच्या घरी सुद्धा माग सुरू झाले. गुरुजी आणि विद्यार्थी खादीची वस्त्र विणू लागले. हातानं उभे आडवे धागे गुंफावेत आणि मुखानं हरिनाम घ्यावं. कधी त्यांनी कबीराचे दोहे गावेत, रामभक्तीत रंगून जावं, तर कधी मायभूमीच्या अभिमानानं म्हणावं, नवलाख दिवे हे तुझ्या घरी का जातेस तू दुसऱ्यांच्या दारी. आणि मग देवी स्वतंत्रतेची आरती आळवावी, तिला वंदन करावं, तिची मनोभावे आराधना करून म्हणावं, जयोस्तुते जयोस्तुते श्री महन्मंगले शिवास्पदे शुभदे स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुतां वंदे, यशोयुतां वंदे. आता यापुढील चरित्र आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. हरिओम तत्सत.